सध्या कोल्हापूर जिल्ह्यात कडाक्याची थंडी अनुभवायला मिळते. सकाळच्या वेळी गारठ्यामुळे नागरिक साध्या गरम पाण्याला हात लावायलाही कचरत आहेत, तर गार पाण्यानं आंघोळ करणं म्हणजे जणू एक आव्हानच. अशा वातावरणात अनेक जण सकाळचे फिरायला जाणंही टाळत आहेत. परंतु कागल तालुक्यातील दूधगंगा नदीवरचे जलतरण शौकीन या थंडीला अपवाद ठरतायत. हे उत्साही आणि धाडसी युवक आणि ज्येष्ठ नागरिक रोज सकाळी थंडीच्या वाऱ्यात अगदी 6 ते 7:30 या वेळेत दूधगंगा नदीच्या थंडगार पाण्यात न चुकता पोहण्यासाठी जात आहेत.
कडक ऊन किंवा पुराचं पाणी अशा प्रत्येक ऋतूमध्ये पोहण्याचा आनंद घेणारे जलतरण शौकीन आपण पाहिले आहेत. पण कागलच्या या दूधगंगा नदीत पोहणारे जलतरण शौकीन हाडं गोठवणाऱ्या थंडीतही नदीच्या पाण्यात डुबकी मारण्याची जिद्द कौतुकास्पद आहे. या जलतरण शौकीनांसाठी ही केवळ हौस नाही, तर हा त्यांचा दिनक्रम आणि शारीरिक तंदुरुस्तीचा एक भाग बनला आहे. थंडीमुळे जेव्हा अनेक जण घराबाहेर पडायलाही कचरतात, तेव्हा हे लोक मोठ्या धुक्यात आणि गारव्यात पोहून एक आगळी वेगळी प्रेरणा देत आहेत. त्यांची ही हिंमत आणि आरोग्य जपण्याची तळमळ परिसरातील लोकांसाठी चर्चेचा विषय ठरली आहे. थंडी वाढली तरी रोज सकाळी दूधगंगा नदीवरील पुलाजवळ हे शौकीन पोहायला आल्याशिवाय राहत नाहीत. या धाडसी जलतरण शौकीनांनी कडाक्याच्या थंडीतही पोहण्याची परंपरा कायम ठेवून इतरांसाठी एक नवा आदर्श उभा केला आहे.